या. हो, मागे या. मागे या रिंकू शेठ, या मागे, टेन्शन होऊ नका.
प्रवीण.
परवीन, मागे.
थोडं हे फुल पण दाखव इकडे येऊन. वाहून जातील बरं.
हो, मला माहिती आहे.
आपण श्रावस्ती नगर या परिसरामध्ये आहोत. श्रावस्ती नगर हा परिसर दरवेळेला, बेटा तू तू समोर ये जरा, इकडे इकडे नाही, अलीकडे घ्या त्याला, हात पकडून ठेवा त्याला, कारण हे पाण्याचे फुलं आहे ना वाहून जाऊन नये. तर श्रावस्ती नगर हा शिवाजीनगर म्हणजे जे सत्ताधाऱ्यांचं वस्ती इथं आहे त्याच्यापासून 1 किलोमीटर अंतर आहे अशोक चव्हाणाच्या, अमर राजूरकरच्या, डीपी सावंताच्या घरापासून. असं असताना या श्रावस्ती नगरला 4 वर्षापूर्वी, 3-4 वर्षापूर्वी 6 कोटीचा निधी आला होता. 6 कोटीचा निधी आला आणि गेला, परंतु या नाल्याची काही परिस्थिती बदललेली नाही. एक छोटं उदाहरण आहे, या नाल्याच्या सुरुवातीला तुम्ही ते परिसर बघा, तिथून येणारा नाला हा श्रावस्ती नगर, खडकपुरा, जुलेशा रहमान होऊन निघतो आणि या सगळ्या रोडवर, या सगळ्या नाल्याचे सगळे घरं पाण्यामध्ये एक सोपा मार्ग आम्ही प्रशासनाला सांगितलेला आहे की तुम्ही या नाल्याला थोडं 1 किलोमीटर आधीपासून जर डायव्हर्ट केला तर सगळं जंगल आहे, कोणाचे घरं नाही, मोकळी जागा आहे, तुम्ही ती ॲक्वायर करा आणि या नाल्याला डायव्हर्ट जर केला तर सरळ नदीमध्ये नाला जाऊ शकतो. म्हणजे एकूण नवीन शहराचा लोड एका नाल्यावर न येता याला जर डायव्हर्ट केलं, पुढं नाला आहे अजून, म्हणजे डायव्हर्ट जर नदीपर्यंत करायची गरज नाही. हस्तापूरच्या हद्दीमध्ये एक नाला आहे, तो नाला तिथून नदीपर्यंत जातो. जर या नाल्याला तुम्ही डायव्हर्ट करून हस्तापूरच्या नाल्याला कनेक्ट केलं, 50 कोटी 100 कोटीच्या वर खर्च येणार नाही, पण अख्ख्या नांदेडच्या पुराचा प्रश्न मिटू शकतो. परंतु प्रशासनालाही आणि निवडून आलेले लोकप्रतिनिधी तर मूर्ख आहेत, मूर्ख आहेत, बेअक्कल आहेत, नालायक आहेत.
या मागे.
कारण त्यांना जर विजन राहिलं तर त्यांना शेकडो कोटी, हजारो कोटीचे निधी आणतात ड्रेनेजच्या नावानं, याच्या नावानं. अरे 50-100 कोटीचा निधी एकदा आला, सगळी साडेसाती संपून जाते. परंतु हे साडेसाती त्यांना संपवायची नाही. गोरगरिबांच्या वस्त्यांमध्ये या संकटातून त्यांना दूर करायचं नाही. उलट शिवाजीनगरला 1 किलोमीटर असल्यामुळं या जमिनींना भाव आहे, यांना इथून लोक पळवून लावायचे. लोकांनी घरं विकून गेलं पाहिजे आणि नंतर मग त्यांच्या वसाहती, टाउनशिप इथं झाल्या पाहिजे. आता आपण बघतो कौठ्यामध्ये 12-12 मजलीच्या इमारती बांधल्या जातात. कौठा तरी नदीच्या त्या बाजूने आहे, नदीच्या अलीकडं शहरामध्ये heart of the centre Shivajinagar आहे, त्याला लागून म्हणजे या जागेपासून 3 मिनिटाच्या अंतरावर बस स्टँड, 3 मिनिटाच्या अंतरावर रेल्वे स्टेशन आणि 4 मिनिटाच्या अंतरावर कलेक्टर ऑफिस आहे. म्हणून या जागेमधल्या लोकांना, गरिबांना पळवून लावायचं आहे, म्हणून हे दूर करत नाही. उलट दरवर्षी पाण्याची पातळी वाढत आहे. म्हणून हा संकट सुलतानी नाही, आसमानी नाही. सुलतानी कोणत्या पद्धतीच्या आहे? राजकीय सुलतानी आहे, राजकारणांच्या सुलतानी संकट आहे. हे नैसर्गिक नाही, हे आकाशातून नाही, पाणी येणारच आहे. पर्यावरणाचा समतोल बिघडलेला आहे. पाणी दरवर्षी वाढणार आहे, पाण्याची पातळी वाढणार आहे. ग्लोबल वॉर्मिंग 10 वर्षापासून दिलेली आहे. सोल्युशन काय आहे? सोल्युशन डायव्हर्जन आहे. या नाल्याला डायव्हर्ट केलं तर कमीत कमी 10 वस्तीमधल्या 5 ते 10 हजार वसाहतींना याचा फायदा होऊ शकतो, ही आमची मागणी आहे.